तुम्ही एकीकडे म्हणताय की मागण्या मान्य झाल्या नाही आमच्या, तर आम्ही विधानसभेला 288 सांगून नाव घेऊन पाडू. मग नेमकी भूमिका तुमची काय असणार आहे? तुम्ही उमेदवार उभे करणार आहात का फक्त लोकसभा पॅटर्न असणार आहे?
नाही, आता 13 तारीख सरकारने घेतली. शंभूराजे देसाई साहेबांवरती विश्वास ठेवला आहे पुन्हा एकदा मराठ्यांनी, शिंदे साहेबांवरती ठेवला आहे, फडणवीस साहेबांवरती सुद्धा पुन्हा एकदा विश्वास ठेवला आहे. 13 तारखेपर्यंत बघू काय करतात. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी मात्र आमच्या व्याख्याप्रमाणे पाहिजे. हैदराबादचं गॅजेटसुद्धा, सातारा संस्थांचं गॅजेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट हे आम्हाला 13 तारखेच्या आत पाहिजे. जर त्यांनी आमचं आरक्षण दिलं मागणीप्रमाणे, आम्हाला नाही राजकारणात जायचं, मला नाही माझ्या समाजाला नाही दिलं तर त्याच्यानंतर बैठक घेऊन आम्ही ठरवू 288 उभा करायचे का 288 पाडायचे.
पाटील, 2 दिवसापूर्वी लाडसावंगीमध्ये एक आत्महत्या आली मराठा तरुणाची. त्याच्या मुलाला फी भरण्यासाठी 2 लाख रुपये नव्हते. आरक्षण असतं तर कदाचित ती फी माफ झाली असती असं त्याचं म्हणणं होतं. अशी चिठ्ठी त्याच्याकडे सापडली आणि त्यांनी आत्महत्या केली.
माझं तर पहिलं म्हणणं आहे की हात जोडून सगळ्यांना आत्महत्या करू नका. आरक्षण दिल्याशिवाय मी नाही हटत, हे शब्द दिलेला मी तुम्हाला.
विशेष म्हणजे.
आत्महत्या करून काय मिळणार नाही आहे, आपलं कुटुंब उघड्यावर पडणार आहे. एक दिवस एक वर्ष वायाला जाऊ द्या, आरक्षण मिळाल्याच्या नंतर पुढच्या वर्षी पुन्हा लढा, पुन्हा शिका, परंतु आत्महत्या करू नका. पण ह्या आत्महत्या गृहमंत्र्याला मुख्यमंत्र्याला नाही दिसणार, त्यांना आमच्या समाजाच्या वेदना नाही दिसणार. ते फक्त खोटे गुन्हे दाखल करणार. त्यांना असं वाटतंय की खोटे गुन्हे दाखल केल्यामुळं हे समाज भील, परंतु फडणवीस साहेबांनी लाखों गुन्हे दाखल केले तरी मराठा समाज भिलेला नाही, घाबरलेला नाही आणि घाबरणार सुद्धा नाही. आताही नवीन नवीन त्यांनी पुन्हा गुन्हे दाखल करायला चालू केलेत. माथुरे गावावर हल्ला करून त्यांच्यावरच गुन्हे दाखल करायला चालू केलेत. परंतु आंतरवालीसुद्धा एवढा मोठा हल्ला झाला तरी आंतरवाली मागे सरकलेली नाही आहे. तसं महाराष्ट्रातलं बीड जिल्ह्यातलं कुठलंही गाव असू द्या, मराठा समाजावर किती गुन्हे दाखल केले तरी जातीसाठी एकही मराठा किती केसेस केल्या तरी जातीसाठी मागं हटणार नाही, ही मला 100% खात्री.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.